पाणीच पाणी चोहीकडे गावची एसटी पाहावी कोणीकडे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. वडूज बसस्थानकातील लालपरीच्या प्रवासासाठी प्रवाशांना करावी लागते पाण्यावरची कसरत. खटाव तालुक्यातील दळणवळणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडूज बसस्थानकाची अवस्था म्हणजे पाणीच पाणी चोहीकडे गावची एसटी पाहावी कोणीकडे अशी झाली आहे. सध्या मान्सून पावसाने खटाव तालुक्यात जोरदार हजेरी लावली असून सलग चालू असणाऱ्या पावसामुळे वडूज बसस्थानक परिसरात पाणीच पाणी चोहीकडे अशी अवस्था असून या ठिकाणाहून रोज तालुक्यातील व तालुक्याबाहेरील हजारो प्रवाशांची व नोकरदार वर्गाची ये जा चालू असते. वडूज हे तालुक्याचे मुख्यालयाचे ठिकाण असल्याने या ठिकाणी असणारी मोठी बाजारपेठ, तालुक्याच्या बाजूला असलेल्या खेड्यापाड्यातील अनेक लोकांचे काहीतरी खरेदी विक्री करण्यासाठी या ठिकाणी तालुक्यातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर ये जा चालू असते. त्याचबरोबर सर्व शासकीय निमशासकीय कार्यालये असल्यामुळे या ठिकाणी रोज तालुक्यातून हजारो प्रवासी नागरिकांचा राबता नेहमीच शासकीय कामानिमित्त वडूज नगरीमध्ये सुरू असतो. वडूज नगरीची दुसरी ओळख शिक्षण पंढरी म्हणून असल्याने या ठिकाणी असणाऱ्या शिक्षण संस्था, पोलीस भर पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र, इतर असणारी इंग्लिश मीडियम स्कूल आदी शासकीय निमशासकीय शिक्षण संस्था असल्यामुळे तालुक्यातील खेड्यापाड्यातील हजारो विद्यार्थी विद्यार्थिनीची रोज शालेय शिक्षणासाठी ये जा चालू असते. एस टीची सेवा ही आपल्या हक्काची दळणवळणाची सेवा म्हणून नेहमी सर्वसामान्य जनता शासनाच्या लालपरीकडे पाहत असते. पण याच लालपरीच्या प्रवासासाठी वडूज बसस्थानकात प्रवाशांना पाण्यावरची कसरत करावी लागते हे मात्र खरे आहे. तरी संबंधित खात्याच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाने सदर बसस्थानकातील साचणाऱ्या पाण्यासाठी योग्य तोडगा काढून नेहमी ये जा करणाऱ्या प्रवाशांची गैरसोय दूर करण्याची मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. यामुळे वडूज बसस्थानकाची अवस्था अशी झाली आहे की प्रवासी अफाट पण सुविधा भुईसपाट. वडूज बसस्थानक हे तालुक्याच्या दळणवळणाची पंढरी असून हे असणारे बसस्थानक हे मध्यवर्ती ठिकाणी असल्याने या ठिकाणाहून रोज हजारो प्रवाशांची ये जा चालू असते. पण बसस्थानक परिसरात असणारे सुलभ शौचालय, बसस्थानकातील असणारे एस टी कॅन्टीनची बंद स्थिती, बसस्थानकात असणारे अस्वस्थता, अस्वच्छता, एस टी बसेसची कमतरता, असणाऱ्या बसेस जुन्या व आतमध्ये पाणी गळत असणाऱ्या अशा समस्या मात्र फार गंभीर आहेत, हे मात्र खरे आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी व खटाव तालुक्यातील बातम्या जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे, माणदेश न्यूज, वडूज.
आता रिक्षा चौथी बसतोय का?